Kalyan Dombivli महापालिकेत समाविष्ट करण्यात आलेल्या सत्तावीस गावातील कामगार मागील दहा वर्षापासून पालिकेच्या सेवेत कार्यरत असून या कामगारांना कायम करण्याबाबत राज्य शासनाने आदेशित केले आहे. मात्र तरीही या कामगारांची प्रतीक्षा कायम असून प्रशासनाकडून कामगाराची पोलीस पडताळणी आणि आरोग्य तपासणी पूर्ण होताच या कामगारांना टप्प्याटप्प्याने नियुक्तीपत्र दिली जातील. पहिल्या टप्प्यातील नियुक्तीपत्र पंधरा ऑगस्ट रोजी देणार असल्याचे आश्वासन पालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी आमदार राजेश मोरे यांना दिले. आज आमदार मोरे यांनी विविध विषयांवर पालिका आयुक्तांची भेट घेत सकारात्मक चर्चा केली. ग्रामीण भागात दळणवळणच्या सुविधा नसल्याने विद्यार्थ्यांचे हाल होत असून या गावातून शाळेच्या वेळामध्ये बस सुविधा सुरू करण्याची मागणी मान्य करत कामगार आणि बसेस कमी असल्या तरीही काही प्रमाणात या मार्गावर बसेस चालविण्याचे आश्वासन प्रशासनाने दिले. तर ग्रामीण भागात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याच्या बरोबरच स्मार्ट सिटीमधील बंद असलेले कॅमेरे सुरू करावेत, गावामध्ये पथदिवे बसवावेत, हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दवाखाने आणि हेल्थ सेंटर सुरू करावेत, सणाच्या पार्श्वभूमीवर रस्त्यावरील खड्डे तातडीने बुजवावेत, मंडपासह कमानी शुल्क देखील माफ करावे, ग्रामीण भागातील पाणी पुरवठ्याचे प्रश्न तातडीने सोडवावेत, अमृताच्या जलकुंभाचे काम पूर्ण करत या जलकुंभातून पाणी पुरवठा सुरू करावा, ग्रामीण भागातील भुयारी गटारांची कामे सुरू करावीत, डोंबिवली स्थानक परिसरातील चिमणी गल्लीतील पार्किंग तातडीने सुरू करण्याची मागणी आमदार मोरे यांनी केली. दरम्यान याबाबत तातडीने कारवाई करण्याचे आश्वासन आयुक्तांनी आमदारांना दिले. त्याचबरोबर पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेण्याचे आश्वासन आयुक्तांनी दिले.
आज kalyan dombivali महापालिकेचे आयुक्त सन्माननीय गोयल साहेब यांची या kalyan डोंबिवलीतल्या प्रश्नांच्या संदर्भात आढावा बैठक होती. त्याच्यात सत्तावीस गावातले चारशे नव्याण्णव कामगार यांना नियुक्तीपत्र द्यायचा विषय, आलेले गणपती बाप्पा, आलेला नवरात्रोत्सव, आलेले सण, या सणांच्या संदर्भात रस्त्यावर पडलेले खड्डे, पाण्याचा विषय अशा अनेक प्रश्नांच्या संदर्भात आढावा बैठक घेण्यात आली आणि त्या आढावा बैठकीसाठी सकारात्मक अशी चर्चा होऊन ताबडतोब ही कामं केली जातील. त्याचप्रमाणे खरं तर चारशे नव्याण्णव कामगारांचा अतिशय आनंदाचा विषय आज की चारशे नव्याण्णव कामगारांना या पंधरा ऑगस्टला नियुक्तीपत्र देण्याचं आयुक्त साहेबांनी मान्यता दिलेली आहे. त्यामुळे मी आयुक्त साहेबांचा मनापासून अभिनंदन, आभार मानतो. त्याही संदर्भात <clears throat> बैठक झाली की जे kalyan dombivali महापालिकेच्या रस्त्यांवर जे खड्डे पडलेले आहेत, आलेले गणपती बाप्पा आहेत, नवरात्रोत्सव आहे, सण आहेत आणि या सणासुदीला कुठल्याही नागरिकाला त्रास होता कामा नये, त्यामुळे खड्डे ताबडतोब बुजवण्यासाठी प्रयत्न करावेत आणि ताबडतोब त्याचीही अंमलबजावणी साहेबांनी केली, त्याच्यामुळे मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. ही चर्चा झालेली आहे की कुठल्याही मंडळाला कुठल्या प्रकारचा दंड आकारण्यात येऊ नये आणि मंडप तर समजा मो फ्रीमध्येच आहे, पण ज्या कमानीला चार्ज घेत होते, जे म मंडळाचे कमाने आहेत त्यांनाही चार्ज घेऊ नये अशी आम्ही मागणी केली. त्यालाही सकारात्मक असं साहेबांनी प्रतिसाद दिलेला आहे.
अग्नि उंच इमारती आहेत त्यातला.
आहेत, त्याबद्दल काही सकारात्मक चर्चा झाली का?
नाही ना, होईल आता. आत्ताच I ward असेल, ई वार्ड असेल, प भाग असेल, जी प्रभाग असतील, या प्रभागात आताच यंत्रणा चालू झालेली आहेत आणि आणि लवकरात लवकर साफसफाई होऊन जाईल. त्याच्यात कुठेही दुजावा होणार नाही. चांगल्या प्रकारे तुम्हाला चित्र दिसेल. नक्की आपण पाठपुरावा करू आणि ताबडतोब अग्निशामक दलाचं कसं सुविधा प्राप्त होतील यासाठी आपण प्रयत्न करू.
Bureau report, Janshakti, Kalyan.